पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात मंदिर परिसरात कॅरिडॉर झाला तर पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढेल, त्यामुळे या शहराच्या अर्थकारणाला गती मिळेल असा एक मतप्रवाह व्यक्त होताना दिसून येतो. मंदिर परिसरातील काही संभाव्य बाधितांकडून कॅरिडॉरला विरोध होत असला तरी समर्थन करणाऱ्यांची संख्याही मोठी असल्याचं म्हटलं जात आहे. कॅरिडॉर बाधितांसाठी चांगल्या पुनर्वसनाच्या योजना घेऊन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे या कॅरिडॉरमुळे बाधित होणाऱ्या मालमत्ताधारकांशी सध्या संवाद साधतायत. गुरुवारी पहिल्या टप्प्यात जिल्हाधिकाऱ्यांनी दोनशे सतरा बाधितांशी संवाद साधल्यानंतर ही बैठक अतिशय सकारात्मक झाल्याची माहिती पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी दिली. काशी विश्वनाथ आणि उज्जैन येथे कॅरिडॉर झाल्यानंतर भाविकांची संख्या प्रचंड वाढल्यानं वाढल्याचं निदर्शनास आणून देत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भविष्याचा वेध घेत याबाबत पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवण्याची गरज प्रतिपादन केली. तर काशी विश्वनाथ आणि उज्जैन येथे कॅरिडॉरचे काम पूर्ण करणाऱ्या कंपनीसोबत आपली चर्चा झाली असून पुढील काही दिवसात त्यांची एक टीम पंढरपुरात येऊन येथे कशा पद्धतीनं कॅरिडॉर विकसित केला जाऊ शकतो याबाबत पाहणी करणार असल्याचं सांगितलं. एकूणच पंढरपुरात सुरुवातीला कॅरिडॉरला झालेला विरोध हळूहळू मावळत चालला आहे अशीच भावना व्यक्त होत असून कॅरिडॉर झाला पाहिजे आणि पंढरपूरचा चेहरा मोहरा बदलला, आणखी विकास कामे झाली तर या शहराचे जसे धार्मिक महत्त्व आहे तसेच अर्थकारण देखील आणखी वाढेल, भाविकांची संख्या वाढेल असं मत व्यक्त करणाऱ्या या शहरातील नागरिकांमध्ये देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या ठोस भूमिकेमुळे समाधान व्यक्त होत आहे.
We are planning at least दो हज़ार पचास तक भी अगर इस हिसाब से बढ़ता है तो दिक्कत नहीं है. और दूसरा, ये प्रेडिक्ट करना ना कि कितना रेट से बढ़ेगा, ये ऍक्च्युली कोई कर नहीं सकता था. काशी विश्वनाथ मध्ये त्याने केली केलं आणि ढाई ते तीन पट तिथे फुटफॉल नॉर्मल डेजवर वाढला आहे. सो आपको नहीं पता कि आप कॉरिडोर बनाए, वारीमध्ये तर चलो तीस पैंतीस लाख रहेगा अभी, पर पर डे कितना यहाँ पे विजिट करते हैं?
आता सध्या दोन अडीच लाख.
हाँ?
शनिवार रविवार दोन अडीच लाख.
की जर तुम्ही कॉरिडॉर चांगल्या पद्धतीने केला ना तर तुमचा सव्वा एक ते दीड लाख पर्यंत हे संख्या जाईल, कारण काशी विश्वनाथमध्ये असं झालं. आता पर्यटकचे तिथे बैठकमध्ये लोक सांगितलं की हे तीर्थक्षेत्र आहे, आम्हाला पर्यटन क्षेत्र नाही करायचे.
हम्म.
जर तुम्ही कॉरिडॉर करतात ना तर पर्यटकची संख्या नाही वाढते, बरोबर ना? ते जे श्रद्धालू आहेत ना तेच तिथे विजिट करतात.
वाढ.
मी माझ्या उदाहरण सांगतो की माझे आई वडील बावीस पंचवीस वर्ष अगोदर ते लोक काशी विश्वनाथ गेले होते आणि त्यानंतर ते कधीच नाही गेले. तर एक वेळी तो झाला ना तुमचा कॉरिडॉर, दोन वर्ष ते सातत्याने गेले आहेत. अयोध्या पण ते आजपर्यंत गेले नव्हते, पण झालं तर आता सगळे लोक जात आहेत. ते काशी विश्वनाथमध्ये असं नाही की कॉरिडॉर केल्यावर विदेशी टुरिस्ट तिथे येतील, बरोबर ना? पर्यटक नाही येणार, जे श्रद्धालू नाही येत होते तेच येणार.
सुविधा मिळाल्या, सुविधा मिळाल्या.
हंड्रेड पर्सेंट की सुविधा त्या ठिकाणी मिळत आहे. अयोध्या में ऐसा थोड़ी है कि पर्यटक जा रहे हैं, वो जिनको राम भगवान के प्रति वो है वो ही जा रहे हैं, बस सुई सुविधा है तो और, और ज्यादा है तो वो बढ़ेगा. अच्छा, आपका सवा एक, सपोज सवा एक लाख भी लोग आते हैं तो उससे आपका बिजनेस भी बहुत बढ़ने वाला है. मतलब आपका अचानक से सब कुछ डबल हो रहा है, वो खाएंगे डबल, सब कुछ डबल, सब कुछ तो डबल होगा ना. तो हाँ, लोकांची एक होता ना की तुम्ही कॉरिडॉरच्या काय गरज आहे, माझी विनंती आहे की कॉरिडॉरच्या काय गरज आहे ना त्यावर जर तुम्ही थोडा पॉझिटिव्हली आणि थोडा फार सायटेडली जर तुम्ही रिपोर्टिंग केला ना तुम्ही, म्हणजे लोकांना पण कळेल. आता मला सांगा, उजनी एकोणीसशे बहात्तर मध्ये झाला होता, जेव्हा एकोणीसशे ऐंशी मध्ये जेव्हा तो झाला होता ना तेव्हा प्रचंड विरोध होता की कशासाठी आम्हाला ब्याऐंशी विलेजला, ब्याऐंशी गावांना त्यांनी रिकामी केला होता ना, त्या ठिकाणी खूप विरोध होता. पण त्यावेळी जर त्यांनी उजनी नाही केली असता तो अभी वो कुछ होता भी क्या, मतलब कुछ भी होता क्या? मतलब आपका माढा करमाळा पंढरपूर सब कुछ तो कुछ नहीं होता.
बरोबर.
अब जब पुणे सोलापुर रोड हुआ होगा तो भी हुआ होगा कि क्या जरूरत है, क्यों ले रहे हो, क्यों ले भाई, वो तो देख के ही किया जाता है ना. आता पंढरपूर लोणंद रेल्वे लाईन होत आहे, बरेच लोकांचे म्हणणं आहे की काय आवश्यकता है, काय आवश्यकता है, वैसे करके आप करोगे तब तो कुछ नहीं होगा ना, मतलब फिर तो आप छोड़ दो, कुछ भी मत करो, है ना. तो वो वाला इशू है, ठीक है.
दुसरा असा विषय आहे की आजपर्यंत
इसको ना आप लोग थोड़ा ये करिएगा की कॉरिडोर का जी आवश्यकता आहे ना तो आहे, जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्हाला कळेल ना की ठीक आहे.
हम्म. येस.
सर, का काशी काशी विश्वनाथ आणि उज्जैनला कशा पद्धतीने कॉम्पेन्सेशन कसं दिलं गेलं?
आता
काशी नाही नाही काशी विश्वनाथच्या जे टीम आहे, एच सी पी कंपनी आहे, ते विमल पटेलच्या कंपनी आहे, ज्यांनी न्यू पार्लमेंट बिल्डिंग बांधली आहे, त्यांचीच कंपनी आहे. तोच कंपनी काशी विश्वनाथ कॉरिडॉर पण करत आहे. त्यांच्यासोबत आमची व्ही सी झाली आहे, हा ना. आणि तिथे जे लोक आहेत, प्रॉब्लेम काय आहे, बॉम्बे मेट्रोमध्ये तोच झाला, जे लोकांनी केले ते सगळे वेगवेगळे विभागमध्ये आता ट्रान्सफर होऊन गेले. तिथे पण तो झाला की जे अधिकाऱ्यांनी केले आहे ना, मतलब काशी विश्वनाथ, ते लोकांनी पण इथे इथे गेले. कॉरिडॉर जे लोकांनी जे एच सी पी कंपनी आहे, जे आर्किटेक्ट कन्सल्टंट आहेत, ते शनिवारीला इथे येत आहेत, हा ना. आणि त्यांची तीन चार लोकांची टीम आहे, ते लोक एक वेळी पाहतील.
आणि त्यांना एक कल्पना येईल की मतलब त्यांनी जे व्हीसीवर जे आम्हाला फोटो व्हिडिओ दाखवला आहे ना, ते ऑलमोस्ट सेम आहे. इनफैक्ट वहाँ और ज़्यादा कंजेस्टेड है. वहाँ पे एकदम घाट पे sewage treatment plant S T P एक बनाया हुआ है, मतलब बहुत ही उससे हम लोग का काफ़ी ठीक हालत है. तो वो आके एक बार देखेंगे एरिया, उसके बाद वो बताएगा. तुम्ही काशी मतलब मध्ये बरेच लोकांनी सांगितले की माझी जी आई आहे, माझी आई ऐंशी वर्षाची आहे, त्याला काय कॉरिडोरचा फायदा. भाई, काशी विश्वनाथ कॉरिडोर में उन्होंने एस्केलेटर बनाए हैं, एक लेवल से दूसरा अगर कोई गया तो मतलब मैं तो वीसी पे देखा, एस्केलेटर बनाए हुए हैं.
सही.
बूढ़े लोगों को, मतलब एल्डर जो एजेड सिटीजन, उनको फायदा नहीं होगा क्या इस चीज़ का? इतना चौड़ा चौड़ा है कि आराम से आप जाओ, आराम से ये करो. वारी लोकांचे काय म्हणणं आहे की फक्त वारीसाठी तीन दिवसासाठी तुम्ही कशासाठी करता? अरे, वारीच्या आम्ही नाही पाहतो का? प्रत्येक दिवशी जे चाळीस पचास पन्नास हजार लोक आहेत, ते सगळं एक डेढ़ लाख झाले ना, जो कि हो जाएगा, क्योंकि हर जगह उज्जैन में भी, यहाँ भी हुआ, तो कितना इससे बिजनेस बढ़ेगा, हजार चीजें होंगी. तो इसलिए ये किया जा रहा है, थोड़ा भविष्य का देख के किया जाना चाहिए था ना. नेगेटिव आपको बहुत इजी है बताना कि क्या है, पॉजिटिव देखना थोड़ा मुश्किल होता है क्योंकि हुआ नहीं है. आप लोग इसको थोड़ा वैसे करिएगा कि भाई ये पॉजिटिव.
नाही.